तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
सुरू असलेल्या आळे सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अ, मी माझे विचार मांडण्यासाठी आलेलो आहे. अ, सुरू असलेल्या या इलेक्शनच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत, आरोप प्रत्यारोप चालू आहेत आणि त्या संदर्भात मला थोडेसे माझे विचार मांडायचे आहेत. तसं पाहिलं तर गाव पुढाऱ्यांनी इलेक्शन प्रक्रिया लावताना, बिनविरोध प्रक्रिया करताना लोकांना सांगितलं एक, चालू सुरू एक केलं आणि प्रत्यक्षात घडवलं वेगळंच. आता प्रत्यक्षात मी संतवाडीच्या विभागाच्या वतीनं थोडंसं बोलतो की संतवाडीसाठी त्यांनी सांगितलं की संतवाडीला तुम्ही दोनमधले एक फायनल करून आणा. आम्ही बिनविरोधच्या प्रक्रियेसाठी म्हणून त्यांच्याकडे जात होतो आणि आम्ही आमच्यातले दोन उमेदवारांनी फॉर्म भरलेले असताना आम्ही एका उमेदवाराची माघार घेतली, आमच्यात समझोता घातला आणि त्यांना सांगित त्यांना सांगितलं आम्ही की आमच्यातला एक उमेदवार फायनल झालेला आहे. ही सगळी प्रक्रिया बिनविरोध म्हणून चाललेली होती, कुठलंही गाव पॅनल म्हणून किंवा ह्या पुढाऱ्यांचं पॅनल म्हणून चाललेली नव्हती. आणि ही प्रक्रिया पूर्ण होत असताना पुढाऱ्यांच्या मनात मात्र वेगळंच होतं. पुढारी त्यांच्या स्वतःच्या पद्धतीनं आपलं पॅनल आणि आपले कार्यकर्ते, आपल्या विचाराची माणसं तिथं बसवणे, कुठल्याही प्रकारच्या डेअरीच्या हिताचा विभागवार न्याय देण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न चाललेला नव्हता. हे नंतर आमच्या लक्षात आलं. ॲक्च्युली आम्ही बिनविरोध प्रक्रिया ह्या मुद्द्यावरच त्यांच्याबरोबर होतो आणि त्याच मुद्द्यावर होतो. ॲक्च्युली यांनी याला माघार घे, त्याला माघार घे, त्याला माघार घे हे सांगून हे सगळं यांच्या विचाराची किंवा यांच्या यांचे कार्यकर्ते बसवण्यासाठीची ही केलेली प्रक्रिया आहे. प्रत्येक वेळी हे असंच होतं. बिनविरोधचा कुठल्याही संस्थेची आळेगावातली इलेक्शन लागली की आपण बिनविरोध करू आणि बिनविरोध प्रक्रिया राबवत असताना बिनविरोधची प्रक्रिया राबवत असताना हे आपल्या विचाराचे कार्यकर्ते कसे बसतील हाच प्रत्येक पुढाऱ्यांचा विचार होतो. प्रत्येक वेळी समाजाला वेड्यात काढलं जातं आणि समाज आज त्यांच्याकडे एक वेगळ्या आशेने पाहत असतो आणि त्या पद्धतीनं कुठल्याही विभागाला न्याय मिळत नाही. शेळकेमळा विभागाचं एवढं मोठं दूध आहे, त्यांचाही प्रतिनिधी घ्यायचा प्रयत्न नाही. संतवाडी विभाग आळे गावामध्ये पाडे पाडेकर हे जथ्याची लोक अगदी कोराडे एक नंबर आणि दोन नंबरला पाडेकर, पण पाडेकरांचा एकही प्रतिनिधी न घेणे हे फक्त राजकीय काहीतरी डोक्यात ठेवूनच काम चाललेलं असतं यांचं नेहमी. आणि ह्या दृष्टीने हे सगळं राजकारण चाललेलं आहे. विभागवार न्याय दिला, विभागवार न्याय दिला, हे सगळं जर गावच्या जडणघडणीचा विचार केला तर कोणत्या पद्धतीने यांनी विभागवार न्याय दिला हे कुठं समजून येत नाही. दुसरी गोष्ट झाली, डेअरीच्या हिताच्या गप्पा मारत असतात हे मंडळी. डेअरीच्या हिताच्या कुठल्याही हिताच्या कुठल्याही प्रकारच्या वाटचाल दिसत नाही. रेग्युलर पद्धतीने डेअरी चालू आहे, शांततेत चालू आहे, त्यात काय वाद नाही. पण याच्यात समजा इकडची तिकडची दूध पाहतो आम्ही, संतवाडीमध्ये छोटंसं संकलन चालू आहे, कुठल्या प्रकारची ती रजिस्टर डेअरी नाही, संकलन चालू आहे. आज तिथं तीन रुपये आम्ही वर्षाला आमच्याकडं दोन संतवाडीच्या त्या छोट्या संकलनातून तीन रुपये बोनस मिळतोय आम्हाला. त्याच पद्धतीनं आळ्या डेअरीच्या बराबरी म्हणजे चिलिंग प्लांट असून या बराबरीतला दररोज एकही पैसा कमी नसलेला पगार, दूध पगार आम्हाला दररोजचा भाव दुधाला भेटतोय. मग हे कुठल्या पद्धतीची चिलिंग प्लांट असून कोणत्या पद्धतीचा विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा लोकांच्या हिताचा किंवा दोन रुपये पाच पैसे दहा पैसे वीस पैसे जास्त मिळण्याच्या प्र कोणत्या प्रकारची याच्यातून हे चाललेली आहे असं काही लक्षात येत नाही. तसेच आमच्या संतवाडी विभागातून म्हणजे पाडेकर या जात्याचं जवळजवळ अठराशे ते दोन हजार लिटर दूध आज संकलन आळा दूध डेअरीला चालू आहे. त्याचप्रमाणे शेळकेमळा विभागाचं हजार ते बाराशे लिटर दूध आज आळा दूध डेअरीला चालू आहे. आणि तुम्ही फक्त सभासद सभासद म्हणूनच जर हे करणार असाल तर हे चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की जर सभासद सभासद तुम्ही करत राहिला तर शाळेसारखं होईल, झुंबड उठल आणि लोक फक्त सभासद व्हायचा प्रयत्न करतील आणि परत गावगोंधळ होईल आणि हे योग्य नाही. आणि यासाठी हे विभागवाईज तुम्ही नेतृत्व देणं विभागवाईज हे गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं समजा उद्या समस्या असतील विभागवाईज असतील त्या त्या विभागातले संचालक ते लक्ष देतील, ते पाहतील. आणि हे जर होणार नसेल तर मग परत कुठं गावपटाऱ्यांकडेच यायचं यायचं का आणि त्यांनी समस्या सोडवायच्या का? त्या विभागातल्या त्या गावल्यांना त्यांच्या प्रतिनिधींना ते काम करू द्या.